आहे ना इथे यायची मागू नको.
मी उतरून जाईल. हा कुदून जाईल मी गाडी चालते गाडी.
जाय उतरून मर लवड्या.
ए बाई, ए बाई, ए तुझ्या आईची गाण.
मागून का
लवड्या मारू नको.
बस हवा निकल गई.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
भाई आपल्या भाऊला सपोर्ट करा आणि लवकरात लवकर किती हजार के सबस्क्रायबर झाला आमचा, तर किती हजार के सबस्क्रायबर झाला आमचा
फॉलो करा रे, सबस्क्राईब करा. हजार हजार
सॉरी सॉरी हजार के नाही रे लवड्या, 1K.
चॅनल अरे लवकरात लवकर पैसे यायला पाहिजे आम्हाला.
पैसे यायला पाहिजे भाऊच्या याच्यातून.
तर मित्रांनो आजचा विषय काय माहिती का, आम्ही एवढी गँग राहतो रूमला.
भाऊ पेट्रोल टाकायला पैसे दिले रे.
हा राहतो त्याच्या घरी, अभि राहतो कुठं राहतो त्याच्या मामाकडे, मामीकडे राहतो आणि मी राहतो रूमला.
मामीकडे मामीने उचकून दिलाय ते.
चला रे, मामीचं कशाला नाव घेतोस रे बाबा?
आजचा काय प्लॅन नाही माहिती का, तर आम्ही आता आहे
मामाच्या घरी राहतो.
मामाच्या घरी
नाशिकमध्ये सध्या. आमचा प्लॅन काय झाला माहिती का, आता एखाद्या ठिकाणी लग्न असेल ना लॉन्सला, तिथं लॉन्सला घुसून जायचं, मस्त लग्नात जेवण बिवण करून यायचं.
भाड्याच
आता उद्या भेट
घरून उचकून दिलाय आम्हाला.
मध्ये घरून हुसकून दिलाय,
आम्हाला घरून काढून दिलंय तिघांना, तीनो बाई.
काही कामाचे नाही म्हणे.
हा दादा काय राम राम. तर आम्ही आता जाणार आहे तिघं लॉन्सला, एखादं लॉन्स बघू, फुकटचं जेवण करू, आम्हाला भेटतं का काढून देता बघू आपण.
तात्या राम राम.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला भेटू लवकर. तर मित्रांनो जातो आपण दिंडोरी रोडला, आता जाऊ मस्तपैकी बघू एखादा लॉन्च भेटला तर बघू काय ते होतं ते. लय मजा येते, लय मजा येते मित्रांनो. एक गाडी आणि तीन मित्र राहिल्यावर फिरायची मजाच वेगळी राहते.
3 इडियट्स ब्रो. चालव इथे गांड तुझी लावड्या, मी बरोबर चालवतोय ना. मी उतरून दिला, मी उतरून जाईल,
<laughs>
स्पीड ब्रेकर आहे ना इथे, यायची मागू नको.
मी उतरून जाईल. हा कुदून जाईल मी गाडी चालते गाडी.
जाय उतरून मर लवड्या.
ए बाई, ए बाई, ए तुझ्या आईची गाण.
एक दिन मर जाएगा कुत्ते की मौत, जग में सब कहेंगे मर गया मादरचोद।
त्याला आज मार्गेरे तिला झिंग्या चारून दिल्या आपण.
हा झिंगे खालेस तुम्ही, ते पापड मिरची मध्ये झिंग्या होत्या.
ये दुनिया बहुत खराब है माँ, पर आप बिल्कुल फिक्र मत कीजिए, मैं आ रहा हूँ, मैं बहुत जल्द आ रहा हूँ.
सीट नाही सीट खरंच हो बाई रे, झिंग्या होत्या पापड मिरची मध्ये. ते तुला कळून मी सांगत होतो तर म्हणे तुझे डोळे का म्हणे
तर मित्रांनो जो आपल्याला आता लॉन्च दिसायला सुरुवात होती तिथून.
एक सुद्धा दिसेल नाही अजून लॉन्च.
ए इथून कुठले ब्लॉग ए तुला दिसणार आहे.
हो कोणतं लॉन्च दिसत नाही.
अरे
काही काही
घबरा एवढ्या खोटा बोलले ना थोडासा,
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
खोटं बोलते
अरे
खोटा बोलले.
लोक फसवाय निघलायस का आड.
खड्डे बाय फक्त
लॉन्च
पुढं.
खड्डे नाही रस्ते पाय असं सांग.
चला तर मग जाऊ आता, जास्त आपण इथे बॅकग्राऊंड नॉईज येतो म्हणून जास्त टाइमपास नाही करायचं. जाऊ लवड्या नको ना,
ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट.
नको ना रे, नको ना रे, असं करू रे, नको ना रे.
हो आज ब्लॉग माझ्या मामासनी पाहिला
लय मजा येईल. मामाशी
ए इकडे खड्डा आहे म्हातारच्या, त्या दिवशी आठवला तुला?
मामा सगळे सांग, मी माझं पोस्ट करा जाय, मी जाऊन येतो, उपकार करतो.
हा. तुझ्या मामाच काय आपला पहिले तू पाहतो आपला व्हिडिओ नाही ना?
मग बाबा सांगताना येत ना एखाद्या मित्राने पाहिला.
त्याच्या नाही रे, त्याला माझी नोटिफिकेशन जाईल का? त्याला सांग सबस्क्राईब करायला लावतो. तर मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या घरच्यांना सबस्क्राईब करायला लावून द्या. आम्ही ब्लॉग मध्ये एकदम सिन्सिअर माणसं आहे. आम्ही कोणाला शिव्या बी देत नाही, कोणाला काही वाईट बी नाही बोलत.
मग कशी काय केळ बोलतात बरं हो.
शिव्या नाही, शिव्या.
शिव्या नाही भाई आपण.
शिव
राम राम,
अल्लाह अकबर,
शिव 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 शिव
शिव शिव.
जय श्री अल्लाह.
शिव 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 इथं नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर मित्रांनो, आता बघू, आलो आपण दिंडोरी रोडला. दिंडोरी पर्यंत जायचा प्लॅन चालू आहे आता. गण्याबाई आपला आपला गण्याबाई, गण्याबाई आता याची गाडी पेट्रोल संपत नाही तो बघा.
बोलतोय हाय गाईस, हे बाई इथे घेतलाय. येडे लाईट पाय ना पुढचं.
लंड लवड्या लाव ना मग.
<laughs> याची लाईट पाहिजे किती गाडीची.
तो हा बरा आहे ना. अरे हा बरा दिसतोय ना, मग त्याच्यात काय दिसतंय काय?
कुठे आहे याची? कशात?
तुला अक्कल पाहिजे भाई.
इथं कोणता कन्या काय रे? कन्यादान.
दिमाग खराब हो जाएगा। मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा।
हो गाडी, हो स्कॉर्पिओ. हिला ना कर, ऍडजस्ट कर.
तर मित्रांनो, आम्ही फिरत फिरत पार इथं अंधारेपर्यंत आलो. आम्हाला एक पण लॉन्च नाही सापडला.
हा आहे आमचा भविष्य.
अंधाऱ्यात आमचं भविष्य चाललंय बघा. हा बघा पिकअप लवर.
तो नाही
पिकअप नाही, टमटम आहे ती, टमटम चार चाका.
तर आम्हाला एक पण लॉन्च सापडलेला नाही आज. असं हा भाऊ पण
चार चाकच राहता पिकअपला बी.
म्हणजे
घरी सांगून आलाय की माझ्या वाटतं स्वयंपाक नका करू म्हणे. हा बी सांगून आलाय.
अरे अरे
नाही, मी नाही सांगितलंय.
हे नाही सांगितलंय, सांगितलंय एवढ्यात.
नाही, मी नाही सांगितलं.
हा सांग ना, हा सांगाय
नाही सांगितलं.
हा सांगा
काय हा हा सांगितलं बरं का.
नाही नाही, मी नाही सांगितलं.
अरे कहना क्या चाहते हो?
नाही, मी नाही सांगितलं असं तुम्हाला.
तर हे सांगून आले घरी आज भूक राहायची वेळ येईल आम्हाला. आपण तर काय नाही भाई, रूमला जाऊन
मी घरी जाऊन जेवणार आहे आता.
आईला मी खरंच एवढ्या ते विजिटला थोडं जेवलो तेवढंच.
बनवून खायला काहीतरी हे यांचं बघतील. काय लवड्या 3-4 लस घेऊन गेल्या विजिटवाल्याचे
ए लस्सी
येणी नाही पिली, आपणच
कोणी.
पिली मी नाही पिली लस्सी.
पिले ते.
<laughs>
माझ्या वाटतं कोणाला दिली? विशालने पिले, माझा तो तीन पिले.
तर मित्रांनो, आपण पण नाशिकच्या एंडिंग पॉईंट पर्यंत आलोय बघा.
म्हणा तुझा पोट दुखल बस.
पर इथपर्यंत आलोय, आपल्याला एक पण लॉन्च नाही दिसत आहे.
माझी मी मारून घेतो
तर काय बुक करायची वेळ आली आता, काय करा नाही.
बघू ग्लोबल जवळ आलो मी.
कॅबरेज आहे रे लवडे, ते ग्लोबल ते तिकडे बाबा तुझा.
बॉडी.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जो कोणी ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा. खूप दिवसातून ब्लॉग करतोय म्हणून मला व्यवस्थित बोलता पण येत नाही, पण आता रेग्युलर ब्लॉग येतील अशी मी देवाकडे प्रार्थना
मित्रांनो मित्रांनो, माझ्या जिमचा
उडी
करतो.
खर्च होता.
वाढले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुळ खाय, गुळ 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 खाय.
गुळ काय लावड्या गुळ.
अरे म्हणजे तुझा आवाज चांगला निघाला रे.
मी रानू मंडल सारखा करू का?
वा वा. धडकन धडकन मेरी धडकन.
अंजना मैं तुम अंजना मैं तुम का
नाही भाई, इथे हे विद्यापीठ आहे ना
नाच करते काय? येस लागतं हॉटेल सुख सागर.
काय
काय हो.
एवढं काय मी घाबरलो म्हणतात तोंडात आई जेवत घाबरलो रे.
तर मित्रांनो, लागले आमचे बुक.
धडकन मेरी धडकन धडकन धडकन
इकडनं आम्ही बुक आलो आता.
हे ते आरोग्य विद्यापीठ आहे का?
आम्हाला भेटत नाही का इथं आरोग्य विद्यापीठ आहे, पण इथं आरोग्य नाही. आपण आउट ऑफ नाशिक आलो होतो, out of Nashik,
Out of country सांग ना.
आउट ऑफ कंट्री लवडी.
ना लवडे.
धडकन मित्रांनो, आमचा ऍक्सिडेंट होता होता राहिला आता जस्ट.
आता मरलो असतो बाबा.
बदनशिबाने ती क्लिप आली नाही आपल्याकडे.
हे लॉनच्या जेवणाखाली आता जीव गमावला असता.
धडकन धडकन.
तर मित्रांनो, तुम्हाला एक सजेशन देतो, तुम्हाला गाडी चालवायची असेल तर गाडी चालवायची असेल तर हळू हळू कधीच नका चालू.
ए, हात सोडू नको गाडी, हात सोडू नको.
आमच्या गणे व्हायची गाडी.
हे बाय, हे बाय, ऐक, मी चालवाय असला हात सोडून तर मला काही नाही वाटत. दुसरं चालवाय असलं तर माझी गरज वाटत तरी सांगायची गोष्ट.
एवढे आपण जेवण करा आलो, हॉस्पिटलचं जेवण खावं लागेल आपल्याला.
अरे सोड ना ए, अरे एकडे काय करती ना ती गाडी.
अरे
जेव्हा रात्रीचे वाजले 2.
शिव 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 शिव
मी नाही बाबा, मी नाही शिवाय देत.
बघचोदी करत राहा मित्रांनो, बघचोदीशिवाय लाईफ नाही.
मी माझ्यासारखा शिव्या देणारा पोरगा नाही.
मित्रांनो, पोरीच्या नादी जास्त लागू नका.
हो बाबा, कोण बोलतोय बघा.
लागा म्हणजे
नाही, पोरगी बी अशी निवडा की जी शेवटपर्यंत साथ देईल, अशी नका निवडू.
खरं सांगतो. हा
फक्त तुमचा खिस्सा गरम कराल ना, तुमचा गरम कराल, खिस्सा गरम कराल ना. हा. अशी नका निवडू, फक्त गरम करण्यापुरतं, खिस्सा गरम करण्यापुरतं.
मित्रांनो, मित्रांसोबत एन्जॉय करा मस्त, एवढीच लाईफ आहे.
नाही तर तुमच्या लाईफ एवढे लांब जाते आणि कधीच अशा पोरीसाठी कधीच सिरियस नका येऊ की ती तुमच्यासाठी म्हणजे असं की सिरियस नसेल झाली कोणत्या गोष्टीत तुम्हाला म्हणजे
तुम्ही ना
डॉगेश बाय, ओ डॉगेश,
अशी डिसरिस्पेक्ट करत असेल.
मित्रांनो, एवढीच लाईफ आहे, मित्रांसोबत एन्जॉय करा, कुठं फिरा बिरा, पोरग्याच्या नादी जास्त लागू नका.
आता परत नाशिक आम्हाला हे पण नाही सांगतायत की आम्ही उद्यापर्यंत जगू का मरू,
हे बोलणार आहे ना
हा
हा ब्लॉग येतो का नाही.
सगळे दोन.
अरे हा आता गाडी चालवतो थोडं, आम्ही इतक्यात मरत होतो, आम्हाला उडवून देत होता.
आला आला नशिबाने तर समजा आम्ही जगलोय, नाही आला तर गेलो असं समजा.
सांगायची गोष्ट खरं आहे बाबा, एन्जॉय करा, काय होईल सांगता येत नाही.
हा, म्हणजे आपले मित्रमंडळी पाहते तर आपल्या भावाला सपोर्ट करा, नाही का?
पण मी काय म्हणतो, ऐका ना, मी काय इच्छा नाही रे
तुमचं प्रेम दाखवा आपल्या भावासोबत. त्याला जगायची इच्छा नाही म्हणून अच्युते गाडी
तुझ्या इच्छा.
तू मरायचं आहे, तू मरता पण आम्हाला
गाडी आहे, गाडी सोडून हात चालवतो, नाही हात सोडून गाडी चालवतोय.
हात सोडून गाडी.
Love you very much. आपण
हा धावला धावला,
अरे अरे ब्लॉग मध्ये जो कोणी आपल्या श्रीमान लेजंड श्रीमान दादाचा फॅन असेल तर श्रीमान दादाचा एखादा, तुझ्या आईची गाडी, श्रीमान दादाचा एखादा ब्लॉग आपल्या येऊ द्या.
धडकन धडकन धडकन.
आई शपथ, मेलो असतो आम्ही, ऍक्सिडेंट होता होता राहिला आहे.
आता मित्रांनो 100% मेलो असतो. 2 टाइम असलो मला हे उतर तू
लवड्या उतर तुझ्या आईची गाडी.
ए प्लीज, ए उतर तुझ्या उतर, नाही नाही मला नाही विश्वास तुझ्यावर.
श्रीमान दादाचा एखादा डायलॉग आपल्या कमेंट मध्ये येऊ द्या, नाही का? चला भेटू लवकरच.
ए ए
लवड्या भेट चालव रे गाडी. तर मित्रांनो, इथं बँड वाजू राहिली, काहीतरी भेटलंय असं वाटतं. नाही आपल्या काहीतरी आहे इथं भेटतो वाटतं
हे लग्न आहे, लग्न आहे.
हे बघा काहीतरी भेटले. आता बघू, झाली जेवणाची सोय झाली आपली, बघू आता. तर आपलं लय भयंकर भारी पोपट झालंय.
अरे.
इथं जेवायची बिवायची सोय काही.
नाही, असंच काहीतरी चालू आहे, असंच काहीतरी चालू आहे. तर आता आलो आरटीओ कडे, पूर्ण नाशिक फिरलो, आपल्याला काही जेवायचं भेटलं नाही.
बोल. हे चाल ना आता सिग्नल चाल तोडू सिग्नल.
आता डायरेक्ट पुढं चालू आपण. मग मला बदला.
घबरा
ओ बाबा थांबा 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 थांबा. तर आलोय मखमलाबाद रोडला. आता इकडे 3 लॉन्च आहे, तिथं नाही भेटलं तर मग काय करणं आपलं.
आता माझा पाणी
अजून माहिती.
मागं नाही बा.
आता जाऊ मखमलाबाद रोडला आलोय. आता आम्ही दोनदा मरता मरता वाचलोय, पण तुमच्या आशीर्वादाने तुमच्या प्रेमाने जगलोय.
हो घड्याळ पाहतो, घड्याळ त्याचा बंद आहे, घड्याळ पाहतो घडी.
चालू रे बाय.
दाखव बरं.
काय देऊ, किती वाजलं सांग बरं.
ते कळत नाही, ती गोष्ट वेगळी ना.
कळत नाही मग बंदच आहे ना ते, कळत नाही म्हणजे.
अरे ही 7:45 वाजले.
7:45 झाले, जेवायची सोय नाही.
7:45. हा 8.
आता जातो. तुम्ही लाडाचं शेठ, तुम्ही लाडाचं शेठ, तुम्ही लाडाचं शेठ. तर काय मखमलाबादला जाऊ.
इकडे ऍडमिशन घ्यायचं रे. डॉगेश भाई, डॉगेश भाई,
तो कुठे पाहतो बाय,
डॉगेश भाई मागं कोणतरी आहे. हा त्यांचा हा पाहिजे
त्याचा आयटम आहे त्या
ए भाऊ जाय रे, हार मार नको मारू.
पोरगा आहे.
पोरगा नाही रे, आयटम आहे
अरे बारीक होत रे.
तर माझं ते सांगायचं राहून गेलो होतं नाही का, जर आपल्या श्रीमान दादाचं श्रीमान लेजंडचा घबरे लावड्या.
तो. सरकारी सरकारी नोकरीला असतो तो.
तर मित्रांनो आता आपण जाणार आहे जेवायला. आपण पुढे बघूया आता कुठं जेवायला भेटतंय का नाही.
तर आपण पण जाणार आहे जेवायला.
जेवायला भेटत नाही ठीक आहे.
खिशात 1 रुपया नाही, कारण की ना जर ते जेवायला नाही भेटलं आणि पेट्रोल बी संपला तर लागले आमचे, लय भारी लागतील आता.
पेट्रोल ठीक ठाक आहे. हा
तर बघू आता आमची फजिती होती का, मग जेवायला भेटतं नाही भेटत तिकडे.
दुष्काळात 13वा महिना ना रे.
दुष्काळात 14वा महिना
दुष्काळात 13वा महिना चालू आहे आमचा.
ए
नाही.
याला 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 9वा महिना चालू आहे.
वैभ्याचाच 13वा महिना चालू आहे.
बघा हा बघा,
असं नाही, असं नाही करायचं.
तर दुष्काळात 13वा महिना चालू आहे आमचा.
तिरंगा जय हिंदुस्थान.
भारत माता की जय.
वंदे मातरम,
यो गो फक्तच का लागा
तर मग चला,
मातरम.
वंदे मातरम.
आपल्या श्रीमान दादाचं कोणी फॅन असेल तर आपल्या कमेंट मध्ये श्रीमान दादासाठी 2-3 कमेंट येऊ द्या नाही का.
धडकन धडकन धडकन
आपल्या धडकन धडकन सॉंगचे कमेंट येऊ द्या डायरेक्ट.
मेरी धडकन धडकन धडकन.
तर मित्रांनो आम्ही पूर्ण इकडे कॅनडा कॉर्नर पर्यंत आलोय फिरत फिरत. आम्हाला एका लॉन्चला लग्न दिसलं.
एवढ्या आपण कुठं ग्लोबल कॉलेज बसून म्हणजे
सात
आम्ही म्हणजे नाशिकच्या
रोड
फेरों से बना ये जन्मों का बंधन.
पार स्टार्टिंग पासून तर पार आता इकडे मध्येच आलोय, पण काही भेटणार. इथं बघा, इथं बी लॉन्च आहे, पण इथं बी काही भेटणार.
धडकन मेरी धडकन.
देवाच्या भरोश्यावर आता भेटलं तर ठीक, नाही तर जय रामजी की.
हाँ धडकन धडकन धडकन
आपल्या ब्लॉग मध्ये दाखवलं गाणं कोणाच चालू आहे हे बघा.
मेरी धडकन
हे बाई,
मेरी धडकन
शेवटची शेवटपर्यंत श्रीमान दादा नाही का टॅप करा.
मेरी धडकन.
हे बघा आमचं कॉलेज इकडे, आम्ही पूर्ण कॉलेज पर्यंत आलोय.
श्रीमंत दादा कॉलेज जायचं का?
आणि कॉलेजला काही केळा खाशी चढ ते
पाहुण्या ना.
रांड
ते याचा ते काय रे चौकीदारचा.
इकडनं टाकायचे तिकडे कशाला चाल ना.
तर भेटू काय बघतोय
अरे आर केला चला, अरे आर केला चला,
तिकडे आहे रे लॉन्च एक, तिथं राहतच रे नेहमी काही काही.
पुढं, ते सोमेश्वर पर्यंत राहील रे.
अरे आर केला चला माझा आहे.
सांगू ना काय ते.
आर
काहीतरी इकडं राहतं, इकडं टाका.
जय राम. हिला घेतो कटरीना कॅपला, अवकात नाही तुझी.
हो कटरीना कॅप नाही ती.
चल एवढ्या आधी आलती ना कटरीना कॅप.
हो आले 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 कटरीना टाईप.
माधुरी दीक्षित.
ए राम राम.
जय राम जय.
नमस्कार
मेरी धडकन
नमस्कार सांग ना.
काय गाईस काहीच नाही बोलायला तुम्ही फक्त.
मेरी धडकन मेरी धडकन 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 धडकन.
मेरी धडकन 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 सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन. नाही का आता ऑडिओ कमी होऊन गेला तिच्या गावात.
नागोबा काका
तर हॅलो सांगू राहिलो मी ब्लॉग मध्ये लवडे.
डोळ्याला लाईट पाडलाय, डोळ्यावर लाईट पाडतोय
तर मित्रांनो आम्ही पूर्ण इकडे सोमेश्वर पर्यंत आलोय बघा लॉन्च. पण एकाही ठिकाणी आपल्याला लग्नाची सोय म्हणजे जेवायची सोय नाही झाली.
काय जेवण
लग्न राहू काही राहू पण सोयच नाही झाली. आता
लाडाची शेटानी
एवढ्या मोकार भूक लागले खरंच सांगायचं.
आता आरक्यावर जायचं चिरागला असं वाटतं मला लय बेकार भूक लागली.
अरे लय बोकल
आता दोन लॉन्च आहे पुढे बघू. ही बाई गाडी सांगतो पाहिजे तुला.
थांबायला लावला.
कर जाऊन
आम्ही थांबणार होतो
सोमेश्वर लॉन्च पण काय इथं पण लग्न नाही बाई. लग्न करा रे कोणीतरी, आम्हाला जेवायला भेटू दे.
हे इथं आहे ना,
थांबा थांबा,
पण पक्क महागड दिसतंय ते,
ते लॉन्च नाही ना लवड्या, लॉन्च नाही लवड्या,
ते काहीतरी काहीतरी आहे
पण पक्क महागड दिसतंय ते.
ते लॉन्च नाही, ते हॉटेल आहे.
हॉटेल आहे.
मग
ठीक आहे.
तिथं फोर व्हीलर गाड्याच होत्या डायरेक्ट.
तिथे दोन लॉन्च आहेत बघ, तेवढंच आहे, त्याच्यानंतर मग नाही.
हा तर बघू भेटतं काय तर, नाही तर आरक्यावर आपली चिराग
आणि काय
मोबाईल आहे
बिर्याणी.
लवड्याचा फोन तुझ्याकडेच आहे अजून?
मग तो माझाच
आलो तर फुकट खायला, पण फुकटचं कधी पचतं म्हणून आम्ही म्हणतो एवढे नाही ना
बडवा.
मोबाईल
फुकटचं असं खायला म्हणजे असं समजून नाही राहिलं ते. जय बाबाजी की. आता इथे एक लॉन्च आहे लास्टचा, बघू नाही तर जाऊ
दोन आहे ते दोन.
दोन आहेत, दोन आहेत.
जाऊ तिकडे. दोन दोन आहे का?
सोमेश्वर जाऊ, सोमेश्वर सोमेश्वर आलो इथे.
दोन आहे, दोन आहे. सोमेश्वर लॉन्च मांग गेला ना.
अरे हे आलो इथे.
हा बघा सोमेश्वर. अनजानी राहों में
लेकिन हमेशा ओ याद आते
ओ याद आएंगे अक्सर इस
पानी
अक्सर इस दुनिया
दुनिया में.
पानी भूख लगी है मेरे को.
में, अनजाने रिश्ते
पानी पिला दो,
नहीं
अनजानी राहों में
जूस पिला दो.
भूख लगी है, कुछ पिला दो.
मिलके खो जाते, लेकिन हमेशा ओ याद आते हैं. अंजलि
बालाजी लॉन्च पण बंद आहे गाईस. आता काय करायचं, लागले आता फुकटचं
एवढ्या
लागले आता.
खायला बघत होतो आम्हाला फुकटचं काय थोडं कसं काय हाय रे हाय हाय हाय.
ए हाय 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 घे घे घे
घे घे. तर मित्रांनो हाय काहीतरी असं वाटतंय. रेस्टॉरंट आहे रे लवड्या.
घे.
लॉन्च आहे लॉन्च आहे लॉन्च आहे लॉन्च आहे लवड्या.
बँक्वेट हॉल बोला.
तर मित्रांनो भेटलंय आज फायनली शेवटला काहीतरी आहे, पण यांची फाटली आता इथं
तिथं जरा हाय फाय दिसत ते.
जेवण करायचंय. कुठं हायपाय दिसतंय? राहू दे ना हायपाय.
ते फक्त तिथं मोठ्या गाड्या आहे.
गण्या तुझा हायपाय दिसू राहिलंय. हे पाय हे पाय हे पाय हे पाय ही गँग पाय चालली पाय.
हाय फायचं आपलं दिस आहे रे.
हाय रे लवड्या, चला नाही.
त्यांच्या मागे जायचं का?
तर मित्रांनो आलोय आता काय होतं बघू, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लय मज्जा येईल.
ते मग काय लावड्या
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलोय आता फुकटचं खायला इथं काय आहे काय बघू बरं.
नाही रे,
गाड पाडते माझी, पक्की गाड पाडते
मित्रांनो चला बघू बरं.
वाटले सांग
माझी.
आमची तर पुरे लागून गेले टेलम. बघू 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 चला.
कुठं जायचं नाही जाऊ कुठं तिथं
तर फायनली मित्रांनो आपण आलो इथे लॉन्चला. हे बघा आमच्या हालत, ते का बाहेर येऊ राहिले काय माहिती, आम्हालाच नाही माहिती. बघू बरं आता, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला मजा येईल.
गंधारीला पाठवून गेले मी.
तिथे त्यांनी विचारा बाई, दाखव इन्व्हिटेशन कार्ड.
काय नाही नाही विचार राहिले रे कोणी, कोणी हप्ता डोर जाऊ राहिले, कोणी विचार राहिले. चला बघू बरं चला.
असं नका ना चालत बसू.
तर मित्रांनो काय विषय झाला माहिती का, सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो काय विषय झाला माहिती का, आम्ही आलो इथं, आम्हाला वाटलं इथं लग्न चालू आहे, पण तिथं बड्डे चालू नाही. बड्डेला घुसून जात होतो डायरेक्ट फुकटचं खायला. आयफोन कधी घेतला? अरे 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 अरे, हे बघा इथं ऑडी व्हिडिओ आले बघा.
न्यू ॲड.
आम्ही फुकटचं खायला आलो होतो इथं बड्डे. आम्हाला उड्या,
काही का फुकट कशाला सांगू राहिला, इथंच पट्ट्यात घ्यायचं बस लाव.
आम्हाला समजून नाही राहिले, समजून नाही राहिले काय करावं.
थांब बंद बंद करतो नंतर पुढे.
चला बघू आता, बघू बरं.
हॅलो
तर मित्रांनो आपण आलो आता चिरागला,
गर्दी पाहिजे ना चिरागला,
चिराग बिर्याणी चिरागला.
आहे ना?
कुठे रे आहे का?
आहे आहे आहे.
तर आलोय आता, जाऊ इथं.
गर्दी तर बघ चिरागला.
इथं लावू.
गर्दी पाहिजे किती
हॅलो
आहे का? आहे रे जागा आहे, आहे. चला. अरे ते लावू राहिले रे, लावू राहिले तिथं. इथं पण नशीब नाही, इथं पण बंद झाले, इथं पण बंद झाले. काही नशीबच गांडू,
हॅलो ऐक ना,
काय खरं नाही
काय झालं?
हे तर पण बंद आहे.
हॅलो अरे चालेल ना आता पण काय.
10 वाजता आम्ही आलो बिर्याणी खायला, बिर्याणी खायला आलो 10 वाजता, पण इथं पण बंद
हॅलो
पार्सल बिर्सल देऊन दे म्हणा, घरी
आहे.
हॅलो,
जाऊन जेवण करून घेऊ.
सटकलं आता, काय करावं सुचना.
अरे मग तुझा आवाज आला तर ना ऐका चल.
10 वाजेपर्यंत भुकाचे आम्ही.
अरे इथं बिर्याणी खायला इथंही दुकान बंद.
इथं पण बंद आहे.
घरी सांगून दिलंय का माझ्या वाटचं स्वयंपाक नका करू.
हे बघा घरी यांनी सांगून दिलं का स्वयंपाक नका करू आमच्या वाट्याचं.
जयानी सांगून दिलंय. आता जेवण पप्पाच्या नेता त्यांनी फोन केला होता का जेवढा खाऊ तेवढं खाऊन घ्या म्हणे.
मित्रांनो आपण आलो आता इथं नागपुरेला, आता इथं जेवू वगैरे काहीतरी मस्तपैकी. तर मित्रांनो आम्ही एवढं फिरलो एवढं फिरलो, कुठं फुकटचं भेटलं नाही आम्हाला. इथं आता पैसे देऊन खातो आम्ही तिघं बी. पाहिजे तोंड दाखवायला जागा नाही, काही नाही. Thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. चला भेटू मग आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.